गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये.
गधू, मी निसू राहिले, तू फेकून देतोय.
हे बघा, मी निसत होते भाजी भाजी करण्यासाठी, पण पोरगा काही निसून देत नव्हता, सगळी फेकून द्यायचा, काही इकडं फेक, काही तिकडं फेक, तरी मी ती भाजी निसलीच.
काय बरं असं करतोय तू? चहा दूध पिला का? तुझं दूध पिला तू? दूध बिस्किट खाल्ले? कुठे आहे दूध बिस्किटची वाटी? गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग बोल आदू, गुड मॉर्निंग. अशी भाजी निसत्या का गधड्या? अ? बस. हं. काय करतो रे? हा अंकम कायचा अंकम नंदू गधडी. हं, अजून हम्म. कोणते शेट? पण कोणते शेट? अं? ऐ ग, ऐ ग. ऐ बाबू, ऐ बाबू रे, ऐ ग, ऐ ग, ऐ ग, ऐ ग, ऐ ग. अरे माझी मान दुखती ना ले. ए बोला आदुली, माझी मान दुखती ना ग. ऐ ग. उतला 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 उतला. काय करतो तू? काय करत होता गधुली? Good morning. ए भाजी नको फेकू, भाजी फेकू नको. I I I. काय रे आदू? अ पिल्या? ओ ओ काय लावायचं? मी तू मी तू लावू? बापले आदू, मी तू मी तू लावू मी अ, लावते बरं का, हे बघ बरं का.
मी तू मी तू लाव, मी तू मी तू लाव, हे त्याचं चालूच राहतं.
अरे आवाज का बरं येत नाही दादा?
आणि काहीतरी त्याचा नवीन कार्यक्रम हा चालूच असतो.
थांब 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 थांब, आवाज का बरं येत नाही?
आणि माझी मेथीची भाजी आणि कोथिंबीर निसायचं झालं होतं. दोघी भाज्या वीस वीस रुपयाला जुडी भेटली होती, खूप छान जुडी होती, म्हणून मी जुडीच घेऊन टाकली आणि मस्त फ्रीजमध्ये निसून ठेवून दिली.
ओ बाबू, चला चला.
आणि मी सकाळी सा नाश्त्यासाठी शेवयाचा काय म्हणता मॅगी बनवली होती.
हा मी नाश्ता बनवला होता, तर हेच आता इकडं घेतलेला आहे. हा आहे शेवया मॅगी, ह्या आहे शेवया मॅगी. आदू हे बघा, चला नाश्ता करायला.
मॅगी मसाला टाकून शेवया बनवल्या होत्या, पण खूप छान झाल्या होत्या. पण आदूला काही ते एवढा खास आवडला नाही.
चला चला चला.
आदूने फक्त त्याच्यातले ओटाणे ओटाणे काढून खाल्ले, दुसरं काही खाल्लं नाही.
हं? तुला खायचं? दीदीला खायचं माझ्या आदुली? हं? हा ये. हं, हं. धर. ही आहे मॅगी शेवया. ह्या ना खीरच्या शेवया आहे, त्याची मी मॅगी बनवली. <laughs> अजून हा आहे गरम आहे अजून. थांब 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 आदुली, थांबले बाबू. ए ए ऐ ऐ बाय बाय. या नाश्ता करायला सगळे. एक तीन चार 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 पाच बोल ना पाच बाबू एक. काय करायचं तुला? काय करायचं सांग मला, काय करायचं? एक ओ बाबू बचा इथं. हं. मोसम मोसम काय? पाणी पाणी कशा आद पाणी पाणी हं ए आदा.
आज आम्ही घरी काही स्वयंपाक बनवला नव्हता. मिस्टर बोलले आज आपण मिसळ खायला जाऊ, कुठं इथं जवळ जाऊ. मग आमच्या तिथं नवीन फूड फॅक्टरी झाली आहे, आम्ही तिथंच मिसळ खायला गेलो. मिसळ तर बरी होती पण एवढी काही खास नव्हती. साधना मिसळचं नाव दिलं आहे पण साधना मिसळ कोणीच बनवत नाही. मिसळची सगळी टेस्ट घालवली या लोकांनी, चव नव्हती एवढी. खूप त्रास झाला, मळमळ झाली त्याने घरी आल्यावर. शेठ तर काय पाणी पिऊन पिऊनच फुगले होते. पापड खाल्ला आणि फक्त दही खाल्लं त्यांनी, दुसरं काय खाल्लं नाही. आमचं मग आता आमची आली आता मिसळ, म्हणजे पाव पापड दही आलं, नंतर मिसळ आणली. मग ती आम्ही चांगले रस्सा टाकून खाल्ली, तर्री टाकून खाल्ली. पण घरी आल्यावर त्रास झाला. काय माहिती मिसळला दोष द्यावा का आमच्या पोटाला दोष द्यावा ते काही समजलंच नाही. पण मिसळमध्ये काहीतरी कमी किंवा काहीतरी जास्त झाल्यामुळेच त्रास होतो असं मला तरी वाटतं. <laughs> आणि मिसळची मी टेस्ट घेतली तेव्हा यांना म्हटलं माझा व्हिडिओ काढा. फर्स्ट टाईम माझ्या नवऱ्याने माझा व्हिडिओ काढला, नाही तर माझ्या नवऱ्याला एवढा राग येतो व्हिडिओ काढायचा, फोटो काढायचा, नको प्रदर्शन करू म्हणत्या. पण मी काढायला लावला होता, मग त्यांनी व्हिडिओ काढला. आमचे मिसळ खाणं झाल्यावर आम्ही गेलो जनार्दन स्वामी महाराजाचा गर्भसंस्कार सोहळा चालू होता शांतिगिरी महाराजांचा, तिकडे गेलो.
जनार्दन स्वामींची गादी कधीच काही कमी पडून देणार नाही, कधीच काही कमी पडून देणार नाही.
तिकडं खूप साऱ्या एन्जॉय केला. तिथं पण प्रसाद होता, बुंदी आणि भात.
आणि ही मालकी शांतिगिरी बाबा.
आम्ही ते थोडा थोडा घेतला, घरी आलो.
आणि शांतिगिरी बाबा जे आजपर्यंत बोलले ना ते जनार्दन स्वामींनी कोणत्या ना कोणत्या माध्यमातून पूर्ण करून घेतलेले.
मस्त मूर्ती बनवलेली होत्या, सगळं काही खूप छान होतं. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.
ही माळ तुम्ही अशा लोकांच्या घरामध्ये द्यायची, अशा भक्तांच्या सानिध्यामध्ये आपण ती द्यायची का येणाऱ्या फेब्रुवारीमध्ये ओझरला मूर्ती स्थापना तर झालेली, पण मंदिराचा काय काय कळस स्थापना आहे.
व्हिडिओ पुढे कंटिन्यू करा.
ही माळ अशा भक्ताच्या घरात तुम्ही द्यायची का जो भक्त बाबांच्या जनशांती धामाच्या सुवर्ण कलशाच्या स्थापनेच्या कार्यक्रमामध्ये अनुष्ठान करत, काय करत, अनुष्ठान करत, अशा भक्ताच्या घरामध्ये माळ पूजेला द्यायची. मग तो आपला नातेवाईक असो.
आदू, ए आदू, हे बघ. हे खाय बघ. ए, तू हे खातो का? प्रसाद आहे बघ. हं. काय खायचं?